हॅलो मला बानेर मध्ये एक पूर्ण दिवसासाठी असं नाणी हवी होती दहा तासाची हवी का म्हणजे सकाळी दहा ते संध्याकाळी सहा असं आठ तासाचे हा ठीक आहे भेटेल मॅडम आणि कसे आहे चार्जेस आठ तास चौदा हजार झालेले ओके okay, आणि मग त्यामध्ये कसं कसं काय काय इन्क्लुड आहे? बेबी दिल तर पूर्ण काम करतात वास, आंघोळ, मालिश, खाऊ-पिऊ घालणं, त्याचं खाऊ बनवणं, सांभाळणं, त्याचे कपडे धुणं सगळंच काम ओके okay, आणि त्यांचं जेवण वगैरे? बाई स्वतः टिफिन घेऊन येते. घेऊन येतात का? हां. ओके कसं म्हणजे मला ते येतील आणि मग आपण ठरवू शकतो का म्हणजे कसं आहे काय? हो आम्ही दोन मेड इन साठी घेऊन येतो तुमच्याकडे. हां. तेव्हा तुम्ही बो, बोलू शकता त्यांच्याशी पण बानेर मध्ये कोणती सोसायटी पॅन कार्ड क्लब रोड पॅन कार्ड ठीक आहे मॅडम भेटेल तशी तुम्ही सांगा कधी पाहिजे तुम्हाला तसं मी तुम्हाला वेग डिटेल्स पाठवते तुम्ही एकदा चेक करा बर, बर आणि काय हा आणि त्यांचं म्हणजे सुट्टी वगैरे रविवार असते का हो संडे ऑफ असतो संडे ऑफ असतो का बरं ठीक आहे चालेल मग मला आणि म्हणजे कुठल्या एज ग्रुप असतात मोस्ट ऑफ द टाइम जास्त करून तर तीस पस्तीस चाळीस च्या घरात असतात ओके ओके ठीक आहे चालेल मला तुम्ही हे पाठवा डिटेल्स मग मी सांगते ठीक आहे ठीक आहे पाठवते मी ओके तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल बानेरला काम आलेला आहे बाळ सांभाळण्याचं तर कोणी महिला मुली गरजू असतील तर कमेंट बॉक्स बॉक्समध्ये मी नंबर दिलेला आहे ऑफिसचा नंबर आहे तर तिथं कॉल करा म्हणजेच की तुम्हाला काम दाखवून येतील आणि मॅडमशी बोलणं वगैरे करून देतील कारण मी जास्त कॉल उचलत नाही कारण भरपूर कॉल येतात ह्याच्यावर लोक भरपूर असे कॉल करतात विनाकारण पण करतात टाईमपाससाठी पण करतात तर ऑफिसच्या मुलाचा मी नंबर दिलेला आहे तर त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता कारण मी कधी उचललं नाही तो ऑफिसचा मुलगा कॉल उचलतो तर तिथं कॉल करू शकता तुम्ही आणि विनाकारण कॉल करू नका ज्यांना खरंच कामाची गरज आहे त्यांनीच करा आणि आणि जर तुम्हाला अशीच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद तर चला सर्वांना टाटा ब बा बाय